काय बडबडत आहे तुला माहित आहे ना? ते म्हणते काय मला म्हणते
बिलोपत्रम तुलसीपत्रम चंद्रम
ओम समर्पयामि. हे
पोल्ट्री सोडली सोय म्हणते.
वेळ मोठ्यानं आपलं पण वाचतो.
सोडली म्हणते.
काढून ठेवलं थोडं.
हा.
प्रत्येक अध्यायाला एक एक पान घालायचं.
आपला आम्ही आपला धरला रस्ता.
प्रत्येक उडतो तो तर वेळ जातो.
कुठे थांबा उगाच काय
गुळ खोबरं ठेवलंय का?
गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. धूपम दीपम समर्पयामि. व्याणाय सुधनाय समणे सापण्याचं ब्रह्मणाय स्वाहा. सगळ्या देवांना अगरबत्ती ओवाळायची, त्यांच्याकडे अगरबत्ती द्या, तुम्ही घंटी वाजवा. सावकाश भाजेल, घंटी वाजवा तुम्ही, पूजेबरोबर घंटी सगळे देवाला ओवाळायचे, गणपतीला, कृष्णाला. धूपम दीपम समर्पयामि. धूपम दीपम समर्पयामि. हे ठेवा.
तर दोघांनी हातावरून पाणी सोडा त्या
उदकोदिष्टे हे.
नमस्कार करायचा, हात जोडायचे, नजर देवासमोर, आरतीला सुरुवात करतो. तुम्हाला बाजूला नमस्कार दोघांना.
ओम श्री गणेशाय नमः. श्री सत्यनारायण प्रथमाध्याय हा श्री गजानन नमः. आता तुम्हाला सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकदा नेहमीच्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने तपश्चर्येने मिळतात, ते ऐकण्याची आमची इच्छा आहे, कृपा करून सांगा. सुत सांगतात, मुनी हो नारदांनी हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला. त्या विष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, ते शांत चित्ताने एका एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात आले आणि मनुष्य लोकात आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःखे सर्व भोगत असे पाहून कोणत्या साधनांचे दुःखे नाही होतील हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. त्या वैकुंठात चार हातात शंखचक्र गदा व कमळ धारण केलेल्या व पाय पण दोन आणि वनमाल घातलेल्या स्वच्छवर्णाच्या नारायण भगवंताला पाहून त्यांची स्तुती करण्यास त्यांनी प्रारंभ केला. नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप आणि म्हणण्याला न कळणार आहे व जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्यमनाशाने रहित आहे, मूळचा निर्गुण आहे, जगाच्या आरंभकाळी तो तीन गुणांचा स्वीकार करतो व जो सर्वांचे मूळ कारण असून भक्तांचे दुःखे नाहीशी करतो, त्या नारायणाला माझा नमस्कार असो. नारद मुनींनी केलेली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदावर बोलले. भगवान म्हणाले, हे मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आला तर तुमच्या मनात काय ते सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पक उत्तर देईन. नारद म्हणाले, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःखे भोगित आहेत.
नारद म्हणाले, भगवंता, आपली कृपा जर माझ्यावर असेल तर या सर्व लोकांची दुःखे लहान अशा कोणत्या उपाय नाही होतील ते सर्व मला सांगा, माझ्या ऐकण्याची इच्छा आहे. भगवान म्हणतात, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याचा हेतूने जो प्रश्न विचारलास तो फार सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्याने जीवाची सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत मी सांगतो, तू श्रवण कर. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझे अत्यंत प्रेम असल्यामुळे सर्व लोकात किंवा मनुष्य लोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले महापुण्यकर असे व्रत तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असे म्हणतात.
ठीक आहे.
हे विधीपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी अनुरूप मोक्षपदात जातो. भगवान विष्णूचे भाषण ऐकून भाषण ऐकून नारद मुनी विष्णूंना म्हणाले, हे नारायणा, या व्रताचे फल काय, याचा विधी काय व हे व्रत पूर्वी कोणी केले होते ते सर्व विस्तार करून मला सांगा. त्याचप्रमाणे हे व्रत कोणत्या काळी करावे तेही सांगा. नारदाचे भाषण ऐकून भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख शोक यांचा नाश करणारे असून धनधान्य यांची समृद्धी करणारे आहे, तसेच सौभाग्य व संतती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे असे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धेने ऐकून ब्राह्मण बांधव यासह धर्मानुष्ठान ठेवून सत्याने पूजन करावे. सर्व पदार्थ आपल्या ऐपतीप्रमाणे घ्यावेत. त्याचा केलेला प्रसाद सत्यनारायण अर्पण करावा. नंतर आपले बांधव मित्र ह्यासह सत्यनारायणाची कथा ऐकून ब्राह्मणा दक्षिणा द्यावी. नंतर बांधव ब्राह्मण यासह भोजन करावे. नंतर भक्तीने प्रसाद भक्षण करून पाणी पिऊन शहरात मोळी विकण्यासाठी नंतर प्रसाद भक्षण करून सत्यनारायण नृत्य करावे. हे पूर्णादी सर्व कृत्य पवित्र देवलत करून सत्यनारायणाचे स्मरण करीत घरी यावे किंवा आपल्या घरी देवघरात पवित्र ठिकाणी करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावने व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कलियुगात सर्व जीवांना दुःख सोपा आहे. सत्यनारायण प्रथम त्या ठिकाणी पुरा झाला. हरे एण हरे एण हरे एण महाबोला पुंडलिका वरदे हरे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री पंढरीनाथ भगवान की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री मंगल मूर्ती मोरया.
अरे भाई, कुठं नसेल चार्जिंग नसेल. ह्यो बंट्याच आहे, ह्यो बंट्याच आहे, तुझा तिथं आहे. अरे बंट्याच आहे, तुझा तिथं चालू आहे. आध आहे की. उशिरात म्हणला, उशिरात.
अरे इकडनं तो ते भावाचा वगैरे चेहरा वगैरे दिसत नाही रे.
इथं दिसून दे, इथं बस गाडीवर माझ्या.